नमस्कार, मी कैलास सर्जेराव लहाने, सहाय्यक पोलीस निरीक्षक. माझे सहकारी भरत पाचोळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, आमचे सहकारी पी एस आय मेनकुळे साहेब व पी आय आमचे कल्याणकर साहेब. माननीय अ, police C P sir Pravin Pawar साहेब यांनी अ, मागील एक महिन्यापूर्वी नायलॉन मांजाबद्दल एक सर्व विक्रेते आणि नागरिक अशी मीटिंग ठेवली होती. त्या अनुषंगाने मीटिंगमध्ये माननीय Swami sir, D C P H Q sir, H Q Nandedkar sir, zone one Bagade sir, A C P Sudarshan Patil sir असे मा त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आमच्या एम I D C police हद्दीमध्ये नायलॉन मांजाचे आम्ही अ, छोटी मोठी सर्व दुकाने चेक केली. त्यांना समजपत्र अ, समज नोटीस दिली. योग्य ती कारवाई करू. B S B N S कायद्याप्रमाणे एकशे दहाप्रमाणे अ, मान्य उच्च न्यायालयाच्या आदेशानुसार नायलॉन मांजा हा बाळगणे, त्याचा वापर करणे, खरेदी विक्री करणे दंडनीय गुन्हा आहे. त्याची शिक्षा सहा महिने आहे. त्याकरता आम्ही नागरिकांमध्ये व पतंग विक्रेत्यांमध्ये सामंजस्य घडून ती विक्री बंदी केली आहे व वारंवार आम्ही अ, तीन टीम करून प्रत्येक ठिकाणी वारंवार भेटी देऊन त्यांना चेकिंग केलेली आहे. तसेच अ, महत्त्वाच्या ठिकाणी प्रोझोन मॉल, अ, चिकलठाणा रहदारीचे ठिकाण आहे, बसस्टँड आहे, या ठिकाणी आम्ही नायलॉन मांजा का वापरतात असे पोस्टर लावलेले आहेत व नागरिकांना वारंवार सूचना दिलेल्या आहेत व छोट्या मुलांनाही जे पतंग उडवतात त्यांनाही त्याचं महत्त्व समजून सांगितलेलं आहे. त्यामुळे तेही अ, नायलॉन मांजा वापरणं बंद केलेलं आहे. तर त्याचा एक पोस्टर आम्ही तयार केलेलं आहे व हेल्पलाईन एकशे बारा नंबर यावर पण तक्रार करा असे सूचना दिलेल्या आहेत. ते- तर ते पोस्टर ह्या पद्धतीने आम्ही अ, रहदारीच्या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे.
सर, आता हे बरोबर झालेलं आहे, पण आता सध्याला आता छत्रपती संभाजीनगर गुन्हेगारी पण जास्त प्रमाणात वाढली आहे, याच्याबद्दल आपण काय बोलणार?
त्यावर पण आम्ही अ, जास्तीत जास्त अ, कारवाई करू व आमचे टीम नेमून अ, नेमून पेट्रोलिंग करून वारंवार अ, ज्या ज्या हद्दीमध्ये गुन्हेगारी वाढत आहे त्याच्यावर आम्ही अ, पेट्रोलिंग करून आम्ही आळा आळा घालण्याचा प्रयत्न करत आहोत. Thank you.